मराठी सिनेसृष्टीतील कलाकार मंडळी लग्नबंधनात अडकत असल्याचं पाहायला मिळत आहे. एकामागोमाग एक कलाकार मंडळी विवाहबंधनात अडकत आहेत. सुरुवातीला प्रसाद जवादे, अमृता देशमुख यांच्या शाही लग्न सोहळ्याने साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. त्यानंतर गुपचूप लग्न उरकत सुरुची आणि पियुष रानडे यांनी त्यांच्या लग्न सोहळ्याचे खास क्षण सोशल मीडियावर शेअर करत चाहत्यांना आश्चर्याचा धक्का दिला. त्यानंतर आता आणखी एक कलाकार जोडी विवाहबंधनात अडकणार असल्याचं समोर आलं आहे. आमचं ठरलं असं म्हणत एकत्र फोटो शेअर करत मुग्धा आणि प्रथमेश लघाटे यांनी सोशल मीडियावरून त्यांच्या नात्याची जाहीर कबुली दिली होती. यानंतर सगळ्यांच्या नजरा त्यांच्या लग्नाकडे लागून राहिल्या होत्या. अशातच गायक प्रथमेश लघाटेने शेअर केलेल्या एका पोस्टने साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. प्रथमेशने शेअर केलेली पोस्ट पाहताच मुग्धा व प्रथमेशच्या यांच्या लग्नाआधीच्या विधींना सुरुवात झाली असल्याचं समोर आलं आहे. प्रथमेशने हरिद्रा लापण मांगलिक स्नान असं कॅप्शन देत हळदीच्या पाण्याने आंघोळ करतानाचे काही खास फोटो शेअर केले आहेत. यावर प्रथमेशला हळद लागली असल्याचं समोर आलं आहे. शिवाय मुग्धानेही तिच्या सोशल मीडियावरून हळदीचे खास क्षण शेअर केले आहेत.